मालेगाव शहर आणि ग्रामीण या दोघी मतदारसंघांच्या एक एकशे चौदा आणि एकशे पंधराच्या एकूण मतदार गोळा संदर्भात आम्ही गेल्या काही दिवसापासून मागे आयुक्त साहेबांना, महापालिका आयुक्त साहेबांना एक निवेदन दिलं होतं. त्यात मालेगाव शहरातले जे डुप्लिकेट नावं आहेत, दुबार, तिबार, चौबार, पाचबार, तसंच ज्यांचा मृत्यू झाला आहे, मयत झाला आहे, ते नावं देखील मतदार यादीत समाविष्ट आहे. आज देशभरात, भारत, संपूर्ण भारत देशामध्ये मतदार यादीच्या घोळासंदर्भातला विषय मोठ्या प्रमाणात चर्चेला जात आहे आणि या संदर्भातले अनेक पुरावे प्रशासनाकडे काही स्थानिक कार्यकर्त्यांनी, राजकीय पक्षांनी वेळोवेळी दिलेले आहेत, परंतु मतदार यादीतल्या त्रुटी दुरुस्त करण्यात प्रशासन कुठेतरी अपयशी ठरत आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता आणि दुबार नावं म्हणजे जसं एक उदाहरण आहे, आजन गावात एकाचं नाव नोंदलेलं आहे आणि त्याचं नाव मालेगाव शहरातल्या पण एका प्रभागात कुठेतरी नाव नोंदलेलं आहे. म्हणजे एकाच व्यक्तीचं एका विधानसभा मतदारसंघामध्ये दोन दोन ठिकाणी नाव आहे. तो एक नाव कमी करत नाही, बीएलओ त्याची दक्षता घेत नाही आणि त्याच्यामुळे काय झालं की मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामध्ये तीस ते चाळीस हजार दुबार नावं असण्याची आमची शक्यता आहे. तशीच परिस्थिती मालेगाव मध्यच्या बाबतीतली, त्या संदर्भात सन्माननीय माजी आमदार आसिफ शेख साहेबांनी एक स्वतंत्र निवेदन परवा दिलेलं होतं. अशीच परिस्थिती मालेगाव बाह्यच्या बाबतीतलंही आहे असं आमचं मत आहे. त्याचबरोबर आमच्याकडे जी माहिती उपलब्ध झाली त्यानुसार एक लाखापेक्षा जास्त लोकांचे पत्ते व्यवस्थित नाहीत, म्हणजे मूळ पत्ता त्यांचा जो असला पाहिजे तो नाही आहे. त्याचबरोबर त्यांचे फोटो आयडेंटिटी व्यवस्थित नाही, मग त्याच्यामुळे बोगस मतदानाला चान्स मिळतो. म्हणजे निवड मतदानाच्या दिवशी बोगस मतदान मोठ्या प्रमाणावर करण्यासाठी ती संधी जी उपलब्ध होते ती कुठेतरी कमी करण्यासाठी पारदर्शक यंत्रणा उभी उभी राहावी, पारदर्शक मतदान प्रक्रिया पार पडावी, याच्यासाठीचा जो काही व्यवस्था आहे बीएलओच्या माध्यमातून ती योग्य प्रकारे चालू नये असं आमचं स्पष्ट मत आहे.
प्रभाग क्रमांक अकरा कलेक्टर पट्ट्यामध्ये जे लोक पूर्व भागातून स्थलांतरित झाले आहेत त्यांचे गावात पण नावं आहे, इकडे पण नावं आहे. म्हणजे उदाहरणार्थ मी अर्ज दिल्यावर सुद्धा माझ्या दोघींकडे नावं आहेत, ते डिलीट झालेले नाही. असे भरपूर नावं गावातले आहेत, ते नावं जे इथं राहायला आले ते इथेच ठेवा, तिथले डिलीट करून टाका सगळे.
एकशे पंधरा एकशे चौदा.
बीएलओचं काम आहे तिकडे,
B L O verification.
हा,
तिकडचे बीएलओ तिकडे कमी करून घरी सर्व सर्वे करून कमी करून ते इकडे
कारण माझं स्वतःचं उदाहरण आहे, मी तुम्हाला स्लिप आणून देतो, अजून पण दोघांकडे नाव आले माझे.
सर जी, पूरे हिंदुस्तान का सबसे मेन मुद्दा अभी यही चल रहा है के ऊपर पूरा गवर्नमेंट उसके ऊपर ही डिपेंड होता है, लोकतंत्र उसके ऊपर डिपेंड है, पारदर्शिता इसके अंदर होना चाहिए.
आणि भाग्यमाई विषय घे बाबा.
इसके लिए पूरे हिंदुस्तान के अंदर राहुल जी गांधी भी इसके ऊपर बहुत मेहनत कर रहे हैं. पूरा विपक्ष क्या पक्ष वाले भी इसके अंदर लगे हैं कि वोट चोरी का जो मामला है ये क्लियर हो.
काही जी काही नगरसेवक आहेत त्यांचे काय निवडणूक शाखे सगळे ते कनेक्टेड आहे. ते गठ्ठेच्या गठ्ठे येतात आणि ते इथे नोंदवून घेतात.
अच्छा
म्हणजे हे हे आहे तक्रार.
अशा पद्धतीने हे जे केलेलं असेल हे कुठल्या अधिकाऱ्यांनी केलेलं नाही, हे काम केलेलं बीएलओने. पूर्ण चौकशी करून जे काही बीएलओ असतील त्या बीएलओवर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
म्हणजे होम टू होम विजिट करायला लावतो.
साहेब, हे जर चुकीचं असेल, हे बघा, आपण लिपिक नंबरवर मतदान करतो. हे बघा, लिपिक एकशे चौदा मध्ये इथं टोपी वेगळी, शर्ट वेगळा, एकशे पंधरा मध्ये याचं नाव. आपला खेळ सगळा लिपिक नंबरवर आहे सर. थोडासा थोडासा मिस्टेक करतात, क ला क, ख ला क.
तसं जर बघितलं सर, आता आपल्यामध्ये आता तुमचे सोनवणे आहे आणि तुमचं पाटील नावाने असे दोन नावाने मतदार रजिस्टर असे भरपूरसे प्रकार आहेत.
त्यांची कलाकारी
साहेब
भाऊ, ही सगळी कलाकारी जी आहे ना, ही सगळी कलाकारी बीएलओची आहे.
हा
हो.
माझी अशी विनंती आहे साहेब, याच्यात चौकशी करून जे काही बीएलओ दोषी आढळले, हा कठोर कारवाई करा.
साहेब मालेगावच्या भाषेत म्हटलं ना, सोची समजी.
नाही, एका व्यक्तीचं नाही, पूर्ण मतदारांचं. जर आधार कार्ड आपण भारतातल्या भारतात जन्म झाला त्याचं एक वर्षाच्या मुलापासून आधार सक्ती करून टाकलेली आहे, तर मग मतदार यादीत नाव समाविष्ट करायला त्याला आधार सक्ती का नको?
हो.
कारण की कारण की जर देशाचं सगळं यंत्रणा ज्याच्यावर डिपेंड आहे, लोकशाही ज्याच्यावर डिपेंड आहे, ती मतदार यादीवर डिपेंड आहे. आणि तीच जर आधारशी लिंक नसेल, मग भारताने एवढा मोठी प्रगती केली, प्रत्येकाला युनिक I D number दिला, तर तो जर त्याच्याशी कनेक्ट नसेल तर काही उपयोगच होणार नाही.
नेते राहुलजी गांधी यांनी डिजिटल डाटा इलेक्शन कमिशनकडे मागितला होता. जर डिजिटल डाटा मिळाला तर हे काही तासांमध्ये हे सगळं जे वोटर्स आहेत सापडले जातील. पण इलेक्शन कमिशन तो डिजिटल डाटा देत नाहीये. तर आमची एक मागणी ते एक राहील की डिजि इलेक्शन कमिशनकडे किंवा डिजिटल डाटा हा पुरवला गेला पाहिजे. तुम्ही एवढ्या या मतदारसंघामधले हे लोक आलेत, हे शॉर्टिंग करतायत. आता एका एका मतदारसंघामध्ये किती किती मतदार आहेत, किती शॉर्टिंग करतील? डिजिटल डाटा आल्यानंतर आपल्याला हे पूर्ण प्रक्रिया सोपी होईल.
तर एक
नुसतं ते लोकसभा विधानसभेला नाही, नगरपालिकेलाही डिजिटल डाटा उपलब्ध करून देत जा, कारण ती जर
नगरपालिका नाही नाही.
दादा एक सेकंद, हीच कळकळ आहे आमची.
प्रक्रिया जर झाली तर आम्हालाही समजेल कुठे काय चाललं.
आता आमचं म्हणणं शॉर्टकटमध्ये हेच आहे सगळ्यांचं की देश पातळीवर देश पातळीवर हे सगळं बायोमॅट्रिक अमुक ढमुक हे होत राहील. हे आमच्या तुमच्या अखत्यारीत पण नाही. तुम्हाला जो शासन आदेश करेल त्याप्रमाणे तुम्हाला कामं करायचं. पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक माणूस एक मतदान आपण आपल्याकडनं पारदर्शकता ठेवली, निवडणूक शाखेकडनं, मालेगावकडनं, मी मालेगावच करतो आता, जिल्ह्याचं नाही तालुक्याच्या बाहेर नाही, तर एवढ्या आपल्या जबाबदारीने एक मनुष्य एक मतदान त्याला त्याच्या ऍड्रेसवर
आपल्याला काय वरच्या लेवलचं नाही, आपला आपला तालुका लेवल.
दाखल केले, आपण दाखल करू.
करण्यात हे जे ज्यांनी त्यांना हे फसल कापायला लावा आहे.
त्यांनी चुकी केली तर ते फळ त्यांनाच बघू द्या.
हा
अहो, त्यांची चौकशी लावा, त्यांच्या प्रॉपर्टी लगेच समजमध्ये येईल ना.
साहेब, हे मला हे सगळं बीएलओचा दोष आढळतो म्हणजे ज्या पद्धतीने हे एवढं मोठं पाप यांनी जे केलंय ना, हे पाप कुठं फेडतील?
ती ऍक्टिव्ह सोनू साहेब कंटाळा करतात ते.
मी मीडियाला विनंती करतो की साहेबांच्या माध्यमातून बीएलओवर चारशे वीसचा गुन्हा दाखल करा. हा मोठा फ्रॉड आहे, हा भ्रष्टाचार आहे. जसा बांधकाममध्ये भ्रष्टाचार होतो, बँकांमध्ये होराला, आता शाळेमध्ये होराला, तसा हा निवडणूक शाखेमध्ये बीएलओचा भ्रष्टाचार आहे.
चौकशी लावा.
म्हणून याची एस I T कडनं चौकशी झाली पाहिजे साहेबांच्या माध्यमातून.
एक माणूस किती मतदान नोंदवू शकतो?
भार भारतीय निवडणूक आयोगातर्फे देशभरात लोकशाहीची मजबूती करण्यासाठी ला ज्या निवडणूक प्रक्रिया राबवल्या जातात त्यामध्ये ज्या मतदार याद्यांचा अंतर्भाव केला जातो त्या मतदार याद्या सदोष आहेत. त्यामध्ये बहुतांशी डुप्लिकेट नावं, बोगस नावं, त्याचबरोबर दुबार तिबार मयत नावं असे समाविष्ट झालेले आहे. या मतदार याद्यांचं पुनर्सर्वेक्षण करण्यात यावं, होम टू होम जाऊन त्या मतदार याद्या दुरुस्त करण्यात याव्यात आणि या सर्व मतदार याद्या या आधार लिंक करण्यात याव्यात, जेणेकरून दुबार तिबार आणि मयत नावांचा जो काही अंतर्भाव झालेला आहे तो यातून वगळण्यात येऊ शकतो. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर हा भाग शहरी आणि ग्रामीण भागाशी कनेक्टेड असलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात ग्रामीण भागातल्या एखाद्या खेड्यातल्या नागरिकाचं शहरी भागात देखील मतदान नोंदवलं गेलं आहे, म्हणजे दोन दोन ठिकाणी त्याचं मतदान आहे. असे अनेक किस्से या मतदारसंघाच्या संदर्भात वेळोवेळी आम्ही माननीय शासनापुढे, प्रशासनाच्या प्रतिनिधींपुढे मांडलेले आहेत. काही याचिका या संदर्भात हायकोर्टात देखील दाखल आहेत, परंतु प्रशासन याबाबत गंभीरतेने घ्यायला तयार नाही. त्यामुळे आज या ठिकाणी पुन्हा एकदा मा निवडणूक प्रमुख म्हणून, मालेगाव तालुक्याचे निवडणूक कक्षाचे प्रमुख म्हणून सन्माननीय तहसीलदार महोदय यांना आम्ही निवेदन देऊन मागणी केली की व्यक्तिगत लाभाच्या योजना आधार लिंक करून त्यांचे बँकिंग खात्याशी लिंकिंग करून जर देशभरात व्यक्तिगत लाभाच्या योजना राबवल्या जाऊ शकतात तर मतदार यादी ही आधार कार्डशी लिंक करून बायोमॅट्रिक पद्धतीने मतदान प्रक्रिया घेतली जावी अशी मागणी या ठिकाणी सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने माननीय तहसीलदार महोदय आणि भारतीय निवडणूक आयुक्त यांना केलेली आहे.
मला काय म्हणायचं, प्रत्येक मतदारसंघात हा प्रकार घडतो, बाई असो का मध्य असो. तुम्ही ज्या प्रश्न मला विचारला का बोकस मतदानसाठी त्यांनी मोर्चा आणला, पण बोकस मतदान कसं होतं याचा अभ्यास बी केला पाहिजे ना. माझं नाव दोन ठिकाणी आहे, मी मतदानला जात नाही, मग ते मतदान कोण करतं? ज्याला पैसे मिळतात तो करतो. सर्वप्रथम हा भ्रष्टाचार थांबवला पाहिजे.
काय झालं विधानसभेमध्ये? कोणी हजार रुपये दिले तर विरुद्ध पक्षाने त्याच्यापेक्षा कमी दिले, त्याच्यापेक्षा ते जास्त दिले. हा भ्रष्टाचार जोपर्यंत शासन दरबारी चालू आहे, सत्ताधारी पैसे जमा करतात, कसा करतात? लुटो और बाटो. दुसरी गोष्ट, मग त्यांनी वाटले तर मग मला वाटावं लागेल. त्याच्यामुळे जे सामाजिक कामं आहेत, जे विकासाचे कामं आहेत ते खोळंबतात. ताकद नाही त्यांना विचारायची तुमची का तुम्ही काम का करत नाही, ताकद नाही का तुम्ही याची चौकशी लावा. जनता झोपलेली आहे, जनतेला फक्त पैसा आहे. याच्यापूर्वी अनेक नेते होऊन गेले. मी आजपासून नाही पाहतो राजकारण. नानासाहेब गोरे असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, त्यांच्या काळात निस्वार्थीप्रमाणे लोक काम करत होते. समाजवादी लोक पाहिलेत, काँग्रेसचे पुढारी पाहिलेत. जेव्हापासून भ्रष्टाचार वाढला तेव्हापासून हे बोकास मतदान बारगळलं आहे, आपलं वाढत चाललेलं आहे. हे आज नाही वाढलं, याच्या अगोदर आम्ही का बघ्याची भूमिका घेतली? आसिफ शेख साहेबांनी बी घेतली असेल, मी बी घेतली असेल. आज आम्ही जागृत झालो, ठीक आहे, उशिरा का होईना, देर आहे दुरुस्त आहे, पण सर्वात पहिले भ्रष्टाचार थांबला पाहिजे.